नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण पाहत आहोत, आजी घटस्थापनेचा मान ईश्वरीला द्यायला नकार देते आणि घरचे सगळे तिलाच द्या म्हणत असताना ती सांगते आजीला मान्य नाही तर मी हा मान घेणार नाही. इथे अंजली म्हणते आईची इच्छा आहे जर घरातल्या सुनेच्या हातून घटस्थापना व्हावी तर तशीच व्हावी, तर आपण एक आता काम करू, आपण आईच्या मनाचा कौल घेऊया. आई जर ह्या गोष्टीला कौल दिला आईने की ईश्वरीने करायचं तर ती करेल आणि नाही दिला तर नाही करायचं ठरलं तर मग अर्णवही इथे ह्या गोष्टीला सहमत असतो.
फोटोसमोर कौल मागूया ही गोष्ट आता इथे मामालाही खूप आवडते आणि मामा मग फोटो वगैरे सगळं काही घेऊन येत असतात. आजीला मात्र हे काहीही मान्य नसतं. हा नवीनच आता तुम्ही पर्याय शोधून काढताय का घरामध्ये निर्णय घ्यायचा, असं वल्लवी म्हणत ह्या गोष्टीला विरोधही करत असते. अर्णव मात्र म्हणत असतो, तुम्ही दरवेळेला माझ्या गोष्टीला विरोध करतात, मी माझ्या आईची इच्छा पूर्ण करणार, तिने पाडलेली परंपरा पद्धती मी सगळ्या पार पाडणार, फक्त माझ्या बायकोला मान मिळावा म्हणून नाही तर माझ्या आईच्या इच्छा पूर्ण व्हायला हव्या म्हणून मी आता माझ्या आईच्या मनाचा कौल घेणार आहे आणि हा कौल तुम्हाला सगळ्यांना मान्य करावा लागेल, कारण मी विधिवत लग्न माझ्या बायकोशी केलं आहे. मी काय तिला घरात उचलून नाही आणलेलं, ती आता या घरची सून आहे. माझी आई जो निर्णय देईल तो मी मान्य करेल, तिने नकार दिला तर नाही करायचे आपण ईश्वरीच्या हातून घटस्थापना. आता देवीच्या तिच्या फोटोवरती फूल ठेवलं जातं आणि इथे सगळेजण प्रार्थना करू लागतात. सात्विका काय कौल देणार म्हणून सगळ्यांचं लक्ष तिच्या फोटोकडे असतं. सगळेजण मनातून प्रार्थना करत असतात आणि काय चमत्कार घडावा, सात्विकाने उजव्या हाताला फूल पाडून सगळ्यांना होकार आहे, ईश्वरीनेच आता घटस्थापना करावी अशी इच्छा व्यक्त केलेली असते. हे पाहिल्यानंतर आजी तर भांबवून जाते, असं कसं शक्य आहे, माझ्या मुलीने असा कौल कसा दिला असं म्हणून तिचेही डोळे अचाट होतात. सगळेजण आनंदी होऊ लागतात. मात्र इथं वल्लवी आणि आजी नाराज झालेले असतात, त्यांचे डोळे फाटलेले होऊन जातात, कारण आजीची इच्छा असते की ईश्वरीच्या हातून घटस्थापना होऊ नये, पण आता इथे कौल दिल्यामुळे आता आजीला मान्य करावं लागेल. ईश्वरी मात्र ना वेगळ्याच विचारात असते. आता ईश्वरीला तिच्या आईने सांगितलं आहे की तू तुझ्या मनाला समजव, सगळ्या गोष्टी स्वीकार आणि आपलं मानलं की सगळं काही आपलं होईल, ते घरही तुझं होईल, तू त्या घराला स्वीकार, असा आईने सल्ला दिलेला आहे. त्याच्यामुळे आता घराला खरंच स्वीकारायचं का सूनबाई म्हणून. इथे मामा सांगू लागतात उजवा कौल दिला आहे, आता आपल्याला सगळ्यांना मान्य करावंच लागेल, ईश्वरीच्याच हातून घटस्थापना उद्या सकाळी होणार. आता हे जाहीर झालं आहे, त्यामुळे कोणी कोणाचं मत मांडा किंवा नका मांडू. त्यात अर्णव पुढे येऊन म्हणतो, माझ्या बायकोच्या हातून घटस्थापना होणार, कोणाला अजून काही शंका असेल तर आत्ताच बोलून घ्या, कारण मी विधिवत लग्न केलं आहे, त्यामुळे ही माझी बायको आणि ह्या घराची सून आहे. कोणाचं काही म्हणणं इथे कोणीही काही बोलत नाही. त्यामुळे ईश्वरीला आता अर्णव सांगतो की तू सकाळी लवकर उठून तयारी कर, आपण दोघं मिळून इथे घटस्थापना करायची आहे.
आणि ती त्या फोटोसमोर हात जोडून त्यांची परमिशन मागते आणि त्यांना मानही देते. हे पाहून आजीला खूपच विशेष वाटू लागतं. रूममध्ये गेल्यानंतर ईश्वरी आता कचा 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 अर्णवसोबत भांडू लागते. नेहमीप्रमाणे पाट्याच्या पाट्या बोलणं त्याला ऐकवू लागते. त्यात ती त्याला म्हणते, तुला काय वाटतं, मला तुझं बोलणं वागणं कळत नाही? तू किती नाटकं करतोय आज दिवसभरात ते मी पाहिले नाही. माझ्या घरच्यांशी किती गोड वागलास, माझ्याशी किती प्रेमाने घास भरून गोड सगळ्यांसमोर वागू लागला. जणू काही असं जावई कधी कोणाला भेटणारच नाही असं माझ्या आईवडिलांसमोर तू भासवत असतो. माझ्या आईवडिलांना इम्प्रेस करण्यासाठी त्यांच्या पुढे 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 फुलं दे, लुडो खेळ, काय काय गेम खेळ, तुझे सगळे गेम मला कळत आहे, तू सगळं माझं मन जिंकण्यासाठी करतोय, पण एवढ्या सहजासहजी तू माझं मन नाही जिंकू शकणार आणि मी तुला माफही करणार नाही अर्णव, असं म्हणत ईश्वरी त्याच्याशी वाद घालत असते आणि अर्णव गालातली गालात हसू लागतो. खरं तर तू जेलस होती, तुझ्या आईवडील तुझ्यापेक्षा जास्त लाड माझे करताय, आता ते माझे आईबाबा आहे. तर ती म्हणते माझे आईबाबा हिसकवायचा प्रयत्न करायचा नाही हं, तुझे आईबाबा नाही आहे, ते फक्त माझे आणि माझेच असणार आहे. लहान मुलासारखे त्याच्याशी वाद घालत असते आणि त्याला म्हणत असते माझ्या आईबाबांना तुझे आईबाबा म्हणायचे नाही. मग तो तिला म्हणतो एक काम कर, तू त्यांना फोन कर आणि फोन करून सांग इथून पुढे अर्णवशी तुम्ही कधीच बोलायचं नाही, तुम्ही फक्त माझेच आईबाबा आहेत आणि त्याच्याशी बोलण्याचा, त्याच्याशी काही संबंध ठेवण्याचा तुमचा काहीच अधिकार नाही, असं सगळं काही तू फोनवर त्यांच्याशी बोलून सांग. तर ती म्हणते मी काय सांगू, हे काही सांगायची गरज नाही. आणि आता इथे अर्णवला हसायला येत असतं, तिला चिडवण्यासाठी तो म्हणतो एक काम करतो, मीच फोन लावतो आणि त्यांना सांगतो की ईश्वरीची इच्छा आहे तुम्ही माझ्याशी बोलायचं नाही आणि मी तुम्हाला आईबाबा म्हणणार नाही. तो फोन लावायचं नाटक करतो. ईश्वरी त्याच्या हातातनं फोन खेचते आणि कट करते आणि म्हणते काही गरज नाही माझ्या आईबाबांना फोन लावायची, हां, असं म्हणून निघून जाते. इथे आजीचे कान भरण्यासाठी वल्लवी पुढे पुढे का करत असते आजीच्या. आजीला जाऊन सांगते बघितलंस ना आज काय झालं, आणि असंच चालू राहिलं तर हे घर एक ना एक दिवस ती ईश्वरी गिळून टाकेल. आपला अर्णव आणि अंजली कधी आपल्या शब्दाच्या पुढे नव्हते, आपण जे म्हणायचो तसंच करायचे, पण आता ते त्या ईश्वरीच्या तालावर नाचू लागले आहे. ईश्वरीने हळूहळू हळू अख्खं घर स्वतःच्या हातात ताब्यात घेऊन टाकलं. सगळेजण तिच्या शब्दाला मान द्यायला लागले. एक दिवस असा येईल अर्णव ईश्वरीचा ऐकेल, ईश्वरी सांगेल यांना घराच्या बाहेर काढून द्या आणि मग आपल्याला इथून घर सोडून जावं लागेल. अशी वेळ आल्यानंतर आपल्यावरती काय बीतेल, आपण काय करायचं, कुठे जायचं, असं म्हणत ती आजीला घाबरवू लागते. आजी फार घाबरून जाते. आजीला पुन्हा एकदा ती आठवण पण करून देते की गुरुजींनी काय सांगितलं आठवतं ना, त्यांची भविष्यवाणी कधीही खोटं ठरत नाही आणि गुरुजींनी जर सांगितलंय तसं जर घडलं तर आपला अर्णव बरबाद झाला तर काय परिस्थिती होईल, आपल्यावर काय दिवस येतील, असं म्हणून आजीला ती आणखी आणखी जास्त घाबरवू लागते आणि वनवा पेटवलाय, आता लवकरच आगही लावायला लागल असं म्हणत वल्लवी तिथून निघून जाते. आजी मात्र इथे खूप घाबरलेली असते. आजीचं मन वळूच देत नाही ती वल्लवी ईश्वरीकडे.
इथे सकाळी सकाळी दोघंजणं तयार होत असतात. अर्णवने मात्र पूर्ण आरसा ब्लॉक केलेला असतो. ईश्वरी इकडनं तिकडनं स्वतःचा चेहरा पाहायचा प्रयत्न करत असते. अर्णव तिची मज्जा घेत असतो. आरशासमोरून हालायलाच तयार नसतो. त्याच्या मागे उभी राहून ती <clears throat> करत असते. तर तो तिला म्हणतो, एवढं खोकला येतोय तर एखादं औषध घे, खाच खाच खुचखुच काय करते इथं. त्यावेळेला ती त्याला म्हणते, मग मला उशीर होतोय, तुम्ही जर सगळाच आरसा ब्लॉक करून ठेवला तर मी तयारी कुठे करशी, बिना तयारी करायची अशीच भूतासारखी खाली जाऊ का? मला माझे एक तर केस पण वाळवायचे, किती मोठे केस असतात मुलींचे तुम्हाला काय माहिती. इथे अंजली पूजेची तयारी करत असते. तिच्या जवळ जाऊन मामा बसतात आणि म्हणतात, तुला काही मदत हवी आहे का, मी काही करू लागू का? अंजली म्हणते, सगळी तयारी झाली आहे मामा, तू काही टेन्शन घेऊ नको. आणि टेन्शनचं नाव घ्या आणि टेन्शन डोळ्यासमोर हाजीर. समोरून लावण्य येताना दिसते आणि मामा म्हणतात, ही लावण्य इथे का आली आहे? आणि वल्लवी तिला पाहून म्हणते, वाव तू आली, मला खरंच तू आल्याने खूप आनंद झाला. तर ती म्हणते, मला माहिती होते मामा तुम्हीच एकट्या आहेत ज्यांना मी आल्याचा आनंद इतका होऊ शकतो या घरामध्ये, thank you. इथे लावण्य प्रेम पाहून मामा मात्र अंजलीला चिडवत असतात आणि अंजली शांत व्हा असं म्हणते. इथे लगेचच लावण्य टॉन्ट मारायला अंजलीला सुरुवात करते, मामी तुम्हाला किती आनंद झाला मी आल्याचं, पण बाकी कोणाला झाल्याचं इथे दिसत नाही कोणाच्या चेहऱ्यावरती. लगेचच अंजली म्हणते, नाही गं मलाही आनंद झाला आहे, तू सगळं काही विसरून पूर्वीसारखी आपल्या घरी आली आहे ना, या गोष्टीचा मलाही आनंद आहे. आणि त्यात ना ती म्हणते, मला देवीचं दर्शन घ्यायचं होतं, मी देवीचं फक्त दर्शन घ्यायला आले, मी बाकी कोणाला काही म्हणणार नाही. त्यात ना मामा तिला म्हणतात, आलीस ना देवीचं दर्शन घ्यायला, आता देवाकडे एकच मागणं, तुला उत्तम नवरा मिळो आणि तुझं लग्न झालं की आम्हालाही टेन्शन नाही, असं म्हणत लावण्याला टॉन्ट मामा मारतात. आणि वल्लवी लगेच ते लावण्याला म्हणते की आपण दोघंजणी रूममध्ये जाऊन गप्पा मारूया. इकडे ईश्वरीला अर्णव हेअर ड्रायर आणून देतो आणि म्हणतो, याने केस वाळव म्हणजे तुझं लवकर काम होईल. तर तिने हातात घेतल्या घेतल्या तिला मोठा असा शॉक लागतो आणि ती हेअर ड्रायर फेकून देते. मग अर्णव म्हणतो, फेकलंस का? तेव्हा ती म्हणते, मला कळायला हवं होतं ते तुम्ही दिले, तुम्ही ना मला करंट देण्यासाठीच हे माझ्या हातात दिलं होतं ना, तुम्ही माझ्या बाबतीत काहीतरी वाईट वाईट विचार करतात, तसंच होत असतं. त्यावेळेला अर्णव म्हणतो, शांत हो, मी असं का करल, बघू तुझा हात. मग त्याला करंट लागला आहे का? मग हातात हात घेऊन प्रेमाने तो तो हात चोळू लागतो, त्याला फुंकर घालू लागतो, कुठे दुखतंय का अजून असं विचारू लागतो. इकडे एकटं अर्णवकडे ईश्वरी पाहत असते आणि जेव्हा ईश्वरीकडे अर्णव पाहतो तेव्हा ती लगेच रागारागाने त्याच्याकडे पाहते, सोडा माझा हात, काही गरज नाही माझ्या हाताला हे करण्याची, तुम्हीच सगळे पहिले प्लॅन रचतात आणि मला संकटात पाठवतात. तर तो म्हणतो, एक काम कर, तू गच्चीत जा, कडक ऊन पडलंय तिथे केस वाळव, मग ये खाली, असं म्हणून तो निघून जातो. नंतर तो पुन्हा जेव्हा रूममध्ये येतो ना तेव्हा ईश्वरीला म्हणतो, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय. तर ती म्हणते काय?
फुलं गजरा तुम्ही आणलाय, मी अजिबात लावणार नाही, मला नको आहे तुमचा दिलेला गजरा. मग अर्णव इथे खोटं बोलतो, ताईने दिला आहे, तुला घ्यावं लागेल, ताईला राग येईल. आता अंजलीने ताईने दिला आहे म्हटल्यावर इथे ईश्वरी नकार कशी देणार? लगेचच ती तो गजरा घेते. ताईने एवढं प्रेमाने बनवून आणलाय म्हटल्यावर ती ती केसामध्ये माळू लागते. माळल्यानंतर जेव्हा अर्णव तिच्याकडे एकटक पाहत असतो तेव्हा ती त्याला म्हणते, असं का पाहते माझ्याकडे? तर ती तो सांगू लागतो, मी आणलेला गजरा तू माळलाय आणि तू किती सुंदर दिसते, thank you. हे ऐकल्यानंतर ती त्याच्यावर आणखी जोरात चिडू लागते, म्हणजे माझ्याशी तुम्ही खोटं बोललात, तुम्ही हा गजरा आणलाय, मी नाही लावणार, मला वाटलं ताईनेच दिलाय. तर तो म्हणतो, अगं ताईनेच दिलाय, मी फक्त चेष्टा करत होतो, पण काढू नको, सुंदर दिसतोय. असं म्हणत तो तिथून खाली निघून जातो. इकडे वल्लवीने मात्र एक मोठा साधा बघा प्लॅन केला आहे. तिने भीमसेन कपूरमध्ये एक अशी गोष्ट मिसळली आहे ज्या गोष्टीमुळे जेव्हा तो कापूर जाळला जाईल, त्याच्या हातात जो कापूर असेल तो ब्लास्ट होईल आणि हा पूर्ण हात जळेल. ह्या कापराचा वापर आता आपण आरतीमध्ये करायचा. जेव्हा ईश्वरी आणि अर्णव हे सगळं करत असतील, दोघांपैकी एकाला तरी ब्लास्ट झाल्यानंतर चटका बसणार आणि त्यांच्या प्लॅननुसार ईश्वरी हा कापूर जाळेल, पण उलटच झालं. अर्णवने एक कापूर घेतलेला असतो हातात. इथे मात्र आता वल्लवीला आणि लावण्याला टेन्शन येतं. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट आहे ना ते सगळे पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल. आता.